नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आज आपण मराठी साहित्यातील अमर ग्रंथ श्री सार्थ ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील तिसरी आणि चौथी ओव्यांचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. हा अध्याय सांख्य योगावर आधारित आहे, जिथे श्रीकृष्ण अर्जुनाला आत्म्याचं अमरतत्व आणि कर्तव्याचं तत्त्वज्ञान समजवतात. संत ज्ञानेश्वरांनी या ओव्या इतक्या सुंदर मराठीत रचल्या की त्या आजही आपल्या मनाला भेटतात. या 10 ते 12 मिनिटांच्या व्हिडिओत आपण या ओव्यांचा अर्थ, सांख्ययोगाचं तत्त्वज्ञान, आजच्या काळातील उपयोग कालसुसंगत उदाहरणासह जाणून घेणार आहोत. चला तर ओम नमो जी आद्या म्हणत आध्यात्मिक प्रवास सुरू करूया. श्री ज्ञानेश्वरी भगवद्गीतेवर आधारित मराठी टीका आहे, जी संत ज्ञानेश्वरांनी इसवी सन 1290मध्ये नेवासे येथे रचली. दुसरा अध्याय सांख्ययोग हा गीतेचा पाया आहे. येथे अर्जुन युद्धाच्या भीतीने आपल्या नातेवाईकांना मारण्याच्या शोकाने व्याकुळ आहे. पहिल्या दोन ओव्यात संजय धृतराष्ट्राला अर्जुनाची मनस्थिती सांगतो आणि अर्जुन श्रीकृष्णाला आपला संभ्रम व्यक्त करतो. तिसरी आणि चौथी ओवी श्रीकृष्णाच्या उपदेशाची सुरुवात दाखवतात. श्रीकृष्ण अर्जुनाला त्याच्या शोकावर मात करण्यासाठी आत्म्याचा अमरतत्व समजावतात. चला या ओव्या पाहूया. तरी ते हास्यरूप बोलता तया निंदिते अनुचिता, म्हणून तू ते न करिता शोक तुझा. नाही जन्म मृत्यू यापरी नित्य आत्मा हा व्यापूक अविकार, जरी देह गेल्या तरी आत्मा तैसा. परत एकदा ओव्या बघूया. तरी ते हास्यरूप बोलता तया निंदिता अनुचिता, म्हणून तू ते न करिता शोक तुझा. नाही जन्म मृत्यू यापरी नित्य आत्मा हा व्यापकू अविकारी, जरी देह गेलिया तरी आत्मा तैसा. या ओव्या भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक 11 ते 12 वर आधारित आहे. तिसऱ्या ओवीत श्रीकृष्ण अर्जुनाच्या शोकांचे कारण हास्यास्पद असल्याचे सांगतात, तर चौथ्या ओवीत आत्म्याचा अमरतत्व मांडतात. चला यांचा सविस्तर अर्थ पाहूया. तिसरी ओवी, तरी ते हास्यरूप बोलता तया निंदिता अनुचिता, म्हणून ते न करिता शोक तुझा. या ओवीचा अर्थ आहे, श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, तुझं हे शोक करणं हास्यास्पद आहे. तू ज्यांच्यासाठी शोक करतोस त्यांच्यासाठी शोक करणं अनुचित आहे, म्हणून हे शोक सोड.
विवेचन बघूया. <clears throat> हास्यरूप बोलता श्रीकृष्ण अर्जुनाच्या शोकाला हास्यास्पद म्हणतात, पण यात उपहास नाही, तर प्रेमळ समजवाणी आहे. ते सांगतात की अर्जुनाचा शोक आत्म्याच्या खऱ्या स्वरूपाला न समजल्यामुळे आहे. निंदिता अनुचिता, अर्जुन ज्याच्यासाठी शोक करतो म्हणजेच आपल्या कुटुंबियासाठी, त्यांचा आत्मा अमर आहे, म्हणून शोक करणं अयोग्य आहे. ज्ञानेश्वरांचा दृष्टिकोन. ज्ञानेश्वरांनी श्रीकृष्णाच्या शब्दांना सौम्य बनवले आहे. ते अर्जुनाच्या भावनांचा आदर करतात, पण त्याला आत्मज्ञानाची गरज सांगतात. कालसुसंगत उदाहरणे. एक व्यक्ती नोकरी गमावल्यामुळे शोक करतो, स्वतःला कमी लेखतो. त्याचा मित्र सांगतो, ही फक्त नोकरी आहे, ती तुझी किंमत यापेक्षा मोठी आहे. हा श्रीकृष्णासारखा सल्ला आहे जो शोकाला हास्यास्पद ठरवतो. नातेसंबंध. एका तरुणाला त्याच्या मैत्रिणीने सोडला आणि तो दुःखी आहे. त्याचं कुटुंब सांगतं, तुझं जीवन यापेक्षा मोठं आहे. हे शोक न करता सांगण्यासारखं आहे. सामाजिक टीका. एक कलाकाराला त्याच्या कामावर टीका मिळते आणि तो निराश होतो. त्यांचा गुरु सांगतो, तुझी कला तुझ्या आत्म्यात आहे, टीकेने ते कमी होत नाही. हा अर्जुनाच्या शोकाला हास्यरूप ठरवण्यासारखा आहे. आर्थिक संकट. एक व्यापारी कर्जामुळे शोक करतो. त्याचा मित्र सांगतो, पैसे येत आणि जातात, तुझी बुद्धी आणि मेहनत कायम आहे. हे श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनासारखं आहे. तात्पर्य, ज्ञानेश्वर महाराज सांगतात की शोक अज्ञानातून येतो आणि आपण नश्वर गोष्टींना चिकटतो तेव्हा दुःख होतं. श्रीकृष्ण अर्जुनाला आत्माच्या खऱ्या स्वरूपाची ओळख करून देतात. चौथी ओवी. नाही जन्म मृत्यू या परी नित्य आत्मा हा व्यापकू अविकारी, जरी देह गेल्या तरी आत्मा तैसा. <clears throat> या ओवीचा अर्थ आहे, श्रीकृष्ण सांगतात, आत्म्याला जन्म किंवा मृत्यू नाही, तो नित्य आणि सर्वव्यापी आहे, अविनाशी आहे. देह नष्ट झाला तरी आत्मा तसाच राहतो. या वरील ओवीचं विवेचन. नाही जन्म मृत्यू म्हणजेच आत्मा अनादी आहे, अनंत आहे, त्याला जन्म मृत्यूच्या मर्यादा नाहीत. नित्य व्यापक अविकारी आत्मा कायम आहे, सर्वत्र आहे, तो बदलत नाही. देह गेल्या तरी शरीर नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे. म्हणून अर्जुनाने मृत्यूसाठी शोक करू नये. ज्ञानेश्वरांचा दृष्टिकोन. ज्ञानेश्वर आत्म्याचा अमरतत्व सूर्य ढगांच्या रूपकात मांडतात. ढग गेला, ढग म्हणजे देह गेला तरी सूर्याला उपमा ही आत्म्याची आहे, तसाच राहतो. काल सुसंगत उदाहरणे बघूया.
अपयशाचा मृत्यू म्हणजे एक व्यक्ती आपल्या आजोबांच्या मृत्यूमुळे शोक करतो. त्याची बहीण सांगते, आजोबांचं प्रेम आणि शिकवण तुझ्या जिवंत आहे. हे आत्म्याचं अमरतत्व आहे. करिअरमधील बदल. एक कर्मचारी कंपनी सोडतो आणि विचार करतो की त्याचं आयुष्य संपलं. त्याचा मित्र सांगतो, तुझी कौशल्य आणि मेहनत तुझ्या सोबत आहे. हे आत्म्याचं नित्य अविकारी स्वरूप आहे. सामाजिक बदल. एक कार्यकर्ता सामाजिक सुधारण्यासाठी लढतो, पण अपयश येतं. त्याचा गुरु सांगतो, तुझ्या विचारांचा प्रभाव कायम राहील. हे आत्म्याचा सर्वव्यापी स्वरूपासारखं आहे. ध्यान आणि आत्मचिंतन. एक तरुण ध्यानातून समजतो की त्याचं खरं स्वरूप त्याच्या शरीरापेक्षा मोठं आहे. हे ज्ञानेश्वरांचा आत्माचा हिस्सा सांगण्यासारखा आहे. स्वप्नांचा पाठलाग. एक तरुणी अपयशाच्या भीतीने स्वप्न सोडते. तिचा मित्र सांगतो, तुझी इच्छाशक्ती कायम आहे. या आत्म्याच्या नित्य स्वरूपासारखा आहे. तात्पर्य, ज्ञानेश्वर महाराज सांगतात, आत्म्याचं अमरतत्व समजलं की शोक आणि भीती नष्ट होते. श्रीकृष्ण अर्जुनाला सांख्ययोगाचा पाठ शिकवतात. आत्मा नित्य आणि नित्य आहे, म्हणून कर्तव्यापासून मागे हटू नये. तत्वज्ञान आणि आजचा काळ. वरील ओव्यांचा तत्वज्ञान आणि आजचा काळ यामध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. या दोन ओव्या सांख्ययोगाचा गाभा मांडतात. आत्म्याचं अमरतत्व आणि कर्तव्याचं महत्त्व. अर्जुनाचा शोक आपल्या सर्वांचा आहे आणि श्रीकृष्ण मार्गदर्शन आपल्या अंतःकरणात आहे. आजच्या काळातील प्रासंगिकता आणि उदाहरणे. तणाव आणि भीती. एक विद्यार्थी परीक्षा नापास होण्याच्या भीतीने अभ्यास सोडतो. या ओव्या सांगतात, तुझं खरं स्वरूप अपयशापेक्षा मोठं आहे. <clears throat> नात्यांचा शोक. एक व्यक्ती तुटलेल्या नात्यामुळे दुःखी आहे. ती समजते की तिची खरी ओळख त्या नात्यापेक्षा मोठी आहे. या आत्म्याचं अमरतत्व आहे. सामाजिक दबाव. एका तरुणाला समाजाच्या अपेक्षामुळे स्वप्न सोडावी लागतात. तो ध्यानातून समजतो की त्याचं खरं सामर्थ्य त्याच्या आत आहे, श्रीकृष्णाच्या उपदेशांचं आहे. आध्यात्मिक शोध. आजकाल लोक योग आणि ध्यानातून शांती शोधतात. या ओव्या सांगतात की आत्म्याचं अमरतत्व समजलं की तणाव नष्ट होतो. करिअर निवड. एक तरुणाला इंजिनिअरिंग आणि कला यापैकी निवड करायची आहे. तो समजतो की त्याचं खरं स्वरूप कोणत्या लेवलपेक्षा कमी आहे, कोणत्याही लेवलपेक्षा मोठं आहे. आध्यात्मिक दृष्टिकोन. ज्ञानेश्वराने आत्म्याचं अमरतत्व सूर्याच्या ढगाच्या रूपकात मांडलं. ते सांगतात की आपण खरं स्वरूप ओळखलं तर जीवनातील शोक आणि भीती नष्ट होते.
मित्रांनो, ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील तिसरी आणि चौथी ओव्या आपल्याला आत्म्याचं अमरत्व, कर्तव्याचा मार्ग दाखवतात. अर्जुनाचं दुःख संपलं, अर्जुनाचं दुःख आपलं आहे आणि श्रीकृष्णाचं मार्गदर्शन आपल्या अंतःकरणात आहे. या ओव्या वाचून चिंतन करून आपण आपल्या जीवनात संतुलन आणू शकतो. तुम्हाला ओव्या कशा वाटल्या कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच पुढच्या व्हिडिओत आपण ज्ञानेश्वरीचा आणखी अभ्यास करू. तोपर्यंत ओम नमो अध्याय म्हणत राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, धन्यवाद.